जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या येथील तरकारी मार्केटमध्ये आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात भाजीपाल्याची आवक झालेली आहे. त्यामध्ये फ्लावर, कोबी, गवार, दोडका, मका, चवळी, घेवडा अशा विविध प्रकारची आवक झालेली आहे. शेतीमालाला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी बळीराजाची नेहमीच अपेक्षा राहिलेली आहे. आता प्रामुख्याने आपण पाहतोय ढोबळी मिरची याच्यामध्ये जास्त अशा बाजार पडले.
बाजार पडले, लुटलं शेतकऱ्याला फार.
काय बाजार भाव आहे?
बाजार सगळे पडले तर तुम्ही आज काय आता डाऊन दिसते सर.
आज काय बाजार भाव आहे? डाऊन दिसतो.
चवळ्या 150 रुपयांनी कापतात.
150 रुपयांनी कापला. आपण व्यापाऱ्यांशी पण बोलून घेऊया. शेवटी शेतकरी खूप काबाड कष्ट करून या ठिकाणी माल विक्रीला आणत असतो. अधिकचा बाजारभाव मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा असते. पाहूया आज 17 जुलै 2025 रोजी काय लिलाव झाला.
किती आहे? आणि याचं वक्कल ना किती साहेबाला मग यस आहे टीव्ही नाही.
80 रुपये काकडी, 80 काकडी 80 रुपये, 80 समी.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे फक्त 80 काकडी 80 80 8 रुपये किलो होता.
सम्या, ए सम्या, ये ना. सम्या,
काकडी भारी आहे.
वाणी साहेब आले सम्या.
80, 90, 90, 90, अरे 90, 90.
आई तर नको म्हणता बाबा, 90 ला नको म्हणतात, काय करावं?
90. हे 91 रुपये कर, 91 रुपये.
वाणी साहेब ते काढली मांडली का?
चला 100, 100 रुपये, 100 रुपये कारलं, 100, 100, 100. वडा कोणाला देऊ? 100. हे 100, 121 रुपये दे काय माहिती? 121 रुपये.
हो, 121 रुपये ना?
हे काय रे, एकच काय पहिले?
नाही नाही, वेगळं. हो शेठ, हो, 121.
हा हा, दोन एसटी, एक साईज, दोन मला 20, 30 रुपये, 30 काकडी, 30, 35, 40, 40, 40. दोन झाले ना?
झाली.
हे तर 100 रुपये, 100 काकडी, 100, 151, 151, 151, 155, 155 काकडी, 155 काकडी, 155, 155 रुपये.
155 ATS कधी?
751, 700, 700, 711, 51, 800, 51, 851, 855, 860, 870, 880, 885, 90, 800, 900, 900, 900, 900 रुपये.
नाही बोले, ओके बोले.
मला चवळी, चवळी 100 रुपये, चवळी फक्त 100. 151, 155, 160 रुपये, 160, 165, 170, 180, 90, 200, 200, 1 रुपये करी रोड.
चला,
100 रुपये.
अरे 30 वाला.
हो, चला.
हे काढली किती आहे ती?
एकशे एकला साखर फक्त.
काढली किती?
साखर माल केला किरकोळ किरकोळ बरं का, थोडाफार जास्त नाही केला. हा सर, गाडी भरायची आज.
कोणता रे बंदे? कोणता बंदे?
अहो, 1 किलो मध्ये दोन टाकायचे फक्त, 1 किलो मध्ये दोन.
कोण लागत लागत नाही.
हा, चला, वजन करायचा कंटाळा का?
बोलू नंतर.
चला बोला, चला. 251 रुपये, 251, 250, 300 रुपये, 300, 300, 300, 300. ऐका कोणी 300 मध्ये? हा, ए, 300.
काय मसेवाले मसे लागत तेवढी.
हा, 100 रुपये चवळी, 100 चवळी, 100, 101, 115, 120, 120, 151, 151, 151, 155, 180,
शेतकऱ्याच्या मालाचे बाजारभाव पडले खूपच. 50% आउट.
उत्तर में घुस के
काय आजची काय परिस्थिती?
बाय बाय. बाजार पडले आज सर्व.
फ्लावर, कोबी
सर्व आउट. हे 60 रुपये किलोचा माल 300 रुपये 10 किलो.
कशामुळे बाजार पडले?
आवक भरपूर, मुंबईमध्ये विक्री नाही.
म्हणजे खाणाऱ्यांची संख्या घटली,
खाणाऱ्यांची संख्या घटत नसते, आवक जास्त झाल्यावर खाणारे घटतात.
म्हणजे खाणारे घटतात.
एक राहिलं फक्त एक.
हा? ए मामा, ए मामा, किती लागलं? किती
300 रुपये, 300.
हो, आज फ्लावर काय भाव गेली फ्लावर?
अजून नाही, फ्लावर टाइम अजून.
बरं, काकडी?
काकडी 15 रुपये किलो.
दोडका?
दोडका 40 रुपये.
चवळी?
20 रुपये किलो.
गवार?
गवार 80 रुपये.
मिरची?
मला पाच घेतल्यात.
मिरची 80 रुपये किलो.
दुधी भोपळा?
दुधी भोपळा 20 रुपये किलो.
20 रुपये किलो.
एक तुला तीन गेल्यात.
मग आज जास्त बाजार कशाला आहे?
मिरचीलाच.
मिरचीला. कुठली मिरची? साधी मिरची, काळी मिरची?
दोन्ही पण, ज्वेलरी आणि काळी.
181, 181 रुपये करते.
बोला 100 रुपये, 100 रुपये, 100, 110 रुपये, 110 रुपये, 110, 20 रुपये, 120 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 51 रुपये, 151 रुपये, 8 रुपये, 400, 700 रुपये, 700 रुपये, 711 रुपये, 51 रुपये, 755, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 801 रुपया, 801 रुपया, 801 रुपया. शिवसाहेब.
100.
चला, 100 रुपये, 100, 110 रुपये, 151 रुपये, 55 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 211 रुपये, 211 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 220 रुपये, 220 रुपये, 220, 30 रुपये, 51 रुपये, 251 रुपये पया.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.